जागरूकता म्हणजे प्रत्येक शब्दाचा अर्थ माहीत असणं आवश्यक आहे, त्याचे रेफरन्सेस माहीत असले पाहिजे, त्याचा एक दुसऱ्याशी संदर्भ कसा आहे, स्टेप बाय स्टेप हे कशा प्रकारे धम्म प्रचार, धम्म कसा आत्मसात होतो, धम्म कसा समजण्यात येतो, याचं विश्लेषण ह्या पाच शब्दामध्ये फार चांगल्या प्रकारे आपल्याला करता येतं. तसं पाहिलं तर चक्कू उदपादी नंतर ज्ञान उदपादी, पय्या उदपादी, विद्या उदपादी हे जे तीन शब्द आहेत, तीन शब्दच महत्वाचे आहेत. आता ह्या ठिकाणी सर्वसाधारण अर्थ काढला तर ज्ञान म्हणजे, प्रज्ञा म्हणजे आणि विद्या म्हणजे हे सगळं आपलं सर्व सामान्य एकच आहे अशी सगळ्याची धारणा होती, परंतु ते एक नसून त्याच्यामध्ये बराच त्याचा अर्थ वेगळा आहे. त्याचे आपण गुणधर्म पाहिले, कॅरेक्टरिस्टिक्स प्रत्येक शब्दाची पाहिली तर आपणाला त्याचा अर्थ कळून येईल. आता हे पाहत असताना पहिला शब्द असा आहे की पुब्बे अनुसुत्तेसु धम्मेसु, म्हणजे पूर्वी धम्म कुठं होता? लोक तर इकडे पावला म्हणतो कोलाहल युगामध्ये, मग यांनी आणला कुठून? तर पूर्ण प्रत्येक पुद्गलामध्ये, माणसामध्ये, व्यक्तीमध्ये, प्राण्यामध्ये त्यांचं एक कप्पा असतो. त्या कप्प्यामध्ये त्यांचे कर्म, पूर्वी जे ऐकलेले आहे, तर पाच इंद्रियांना जे जे ऐकलेलं आहे, चव घेतलेली आहे, स्पर्श केला आहे, वास घेतलेला आहे, कानाने ऐकलेला आहे, आणि हे जे पाच इंद्रिय आणि मनाने धम्म हे केलेला आहे तो त्यांच्या भवांगामध्ये साठवलेला असतो. त्या भवांगामध्ये साठवलेल्या धम्माची धम्म साठवलेला असतो म्हणजेच कर्माचे विपाक असतात आणि त्याप्रमाणे आपण पुढचं आयुष्य जगत असतो. हे असल्यानंतर त्याची कॅरेक्टरिस्टिक्स एक आहे, गुणधर्म असा आहे, त्याचा उदयव्यय उदयव्यय होत असतो. म्हणूनच आपण विपश्यनेमध्ये याचा उदयव्यय उदयव्यय म्हणजे कशाचा उदयव्यय होतो याचा आपण समजून घेतल्यानंतर या भवांगामध्ये जे काही अनेक कालखंडापासून जे आपल्या पंचेंद्रिय मनाने, हे म्हणजे सलायतन म्हणतो, सहा आयतन म्हणतो, या आयतनाने इंद्रियाने साठवलेला जो धम्म असतो त्या धम्माचा उदयव्यय उदयव्यय होतो आणि त्याप्रमाणे आपली पुढची कृती करायला लागत असतो. अचानकच मनात काहीतरी करावं असा विचार येतो किंवा ठरवलेलं कधी कधी करत नाही, दुसरीकडे जात असतो. हे असं हेलकावे दिल्यासारखं ठरलेलं न होण्यासाठी त्याच्याकडे आपल्याकडे एक वीक पॉइंट असतो, तो म्हणजे आपल्याकडे फर्मनेस म्हणजेच अधिष्ठान नसतं. त्या अधिष्ठानामुळे आपण अशा प्रकारचं वागत असतो. हे अधिष्ठान असल्यानंतर आता बघा ना, अधिष्ठान असल्यावर बरेच मार्ग मोकळे होत असतात. आता येते वेळेस <laughs> या व्याख्यानासाठी येते वेळेस आपल्या मॅडमशी माझं बोलणं झालं, मी कोणपर्यंत अडकलो होतो, त्या ठिकाणी ट्रॅफिक भरपूर होता. आमचं बोलणं झाल्यानंतर माराकडे जेव्हा आम्ही याचना केली, विनंती केली मी की आम्हाला माझं लेक्चर आहे, व्याख्यान आहे, आम्हाला जाऊ दे, खरंच काही असो ह्याच्यावर विश्वास कुणाचा बसो न बसो, दोन मिनिटांमध्ये तिथे आम्हाला सरळ रस्ता मिळाला आणि वेळेवर मी पोहोचू शकलो.
अशा प्रकारचं जेव्हा अधिष्ठान असतं, तुमच्यावर कार्य करणारे ज्या शक्ती असतात त्या शक्तीला जेव्हा आता हे देहाने प्रेरित होऊन पुढे जात आहे इकडे म्हणून हे लोक बाहेर जात असतात, तुम्हाला तिथं अडथळे कमी करत असतात. बुद्धाचा विचार केला तर बोधी बोधिसत्व अवस्थेमध्ये आणि बुद्धाचं बुद्ध झाल्यानंतर सिद्धार्थ गौतमाला आणि त्या चेतनेला बुद्ध बोधिसत्व असताना त्या मारानेच ते कार्य केले भरपूर अडचणीचं, त्याच्यावर मात करण्यासाठी अधिष्ठान असतं. त्या अधिष्ठानामधून हे धम्म यांना सापडत असतो. आता इथे उभे अनुसूत म्हणजे पूर्वी अनेक बुद्धाच्या काळामध्ये म्हणजे चोवीस बुद्धाच्या काळापासून जो धम्म कसा आहे काय नाही तो त्यांनी आपल्या भवांगामध्ये साठवून ठेवला होता आणि ध्यान साधनेच्या बळावर त्याचं सगळं सगळं ह्या विश्वाचं ज्ञान त्यांनी साठवलं असल्यामुळे आता ही योग्य वेळ आली की ते शेवटचा जन्म घेतला आणि ते धम्माचा उदय होत गेल्यानंतर त्याची कॅपॅसिटी पूर्ण झाल्यानंतर, त्याची कॅपॅसिटी म्हणजे धम्म कसा आहे हे पूर्ण आकलन झाल्यानंतर, जाणीव झाल्यानंतर त्यांनी लोकांना धम्म सांगायला सुरू केला. ती योग्य वेळ आल्यानंतर त्याचा वेळ काळ ठरलेला असतो. या प्रकारचं सगळं कंट्रोलिंग केलं जातं. हे इनव्हिजिबल पॉवर म्हणतो आपण, अदृश्य शक्ती असतात. अदृश्य शक्ती म्हणजे त्या दुसऱ्या काही नसून शुद्ध चित्ताच्या चेतना असतात, त्या एकमेकाशी मदत करतात चांगले असलेला, आणि मारासारखे असतात ते अडथळे आणतात आणि ते बाहेर करण्यासाठी आपल्याला अधिष्ठान हवं असतं. हे या, या ठिकाणी महत्वाचं आहे. मग अधिष्ठान असल्यानंतर चार असंख्य एक लाख कल्पापूर्वी बोधिसत्व सुमेधानी संकल्प केला होता की मला सम्यक संबुद्ध व्हायचंय आणि लोकांना धम्म शिकवून हे बहुसंसार पार करून जाण्यासाठी मदत करायची आहे. असा जो संकल्प केला, हे संकल्प केल्यानंतर जेव्हा ते पूर्ण प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर ही संकल्पना, हे सगळ्या प्रक्रिया म्हणजे जे काही लागणारे रिक्विजिट्स आहेत त्या पूर्ण केल्यानंतर आता धम्म सांगण्यासाठी सज्ज होते. आणि धम्म सांगण्यासाठी वाराणसी या ठिकाणी जाऊन ईशीपतनामध्ये जाऊन अं मृगदावनात म्हणा ईशीपतना म्हणा म्हणतात ते नाव आहे, त्या ठिकाणी जाऊन लोकांना धम्म सांगला. ते शब्द हे सगळे पहिले होतं, मात्र ह्या शब्दामध्ये पाचच शब्द हे का घेतले तर चक्षु उदपादी. चक्षु म्हणजे त्यांना डोळे होते, मात्र आता त्यांना जाणीव झाली की मला हे धम्म कसं आहे, हे कशा प्रकारचं आहे, त्याचं विश्लेषण कसं करायचं, अनालिसिस करायचं, याची जाणीव आता झालेली आहे. डोळे होते, मला चक्षु उदक म्हणजे आपलं सगळंच आपल्या जवळ असतं, मात्र आपल्या लक्षात येत नाही त्याचं काय करायचं. तर ते चक्षु ते जाण धम्म जाणून घेण्याची आता ह्यांना सगळी जाणीव झाली होती, धम्म त्यांना कळायला लागला होता. मग तो धम्म कसा होता? चक्षु उदपादी म्हणजे मी धम्म शिकावं, धम्माचं अनालिसिस करावं, विश्लेषण करावं, ही मला आता जाणीव झाली. मग ती जाणीव कशी झाली? पहिलं काय होतं, ज्ञान उदपादी. आता ज्ञान उदपादी म्हणजे काय? मला ज्ञान झालं. आपण म्हणतो मला याची माहिती आहे, मला याचं ज्ञान आहे. ज्ञान आहे ह्या शब्दाचा नेमका अर्थ काय असतो? एखाद्या गोष्टीचं ज्ञान असणं म्हणजे त्याची जाणीव होणं हे का नाही, त्याची फक्त आणि फक्त माहिती होणं आहे. माहिती होणं म्हणजे कशी माहिती होणं? हे असं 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 आहे, सुपरफिशियल माहित होतं, वर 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 सगळीच माहित होती. आपण बरेचसे विचारवंत म्हणतो ह्याचे, मात्र विचारवंत शब्दाचा खल करून बरेचसे विचार मांडत असतात, मात्र प्रत्यक्ष ज्ञान त्याच्यामधलं जे असतं ते ज्ञान तिथं झालेलं नसतं. म्हणून त्यांना ज्ञान असणं म्हणजे माहिती गोळा करणं, संकलित करणं, भवांगामध्ये ठेवणं, अशा प्रकारचं ज्ञान त्यानं त्यांनी घेतलं होतं. आता हे ज्ञान घेतल्यानंतर चक्षु उदपादी म्हणजे मला आता जाणीव झाली आहे की मला धम्म का आहे त्याचा अभ्यास करून पुढे जायचं, मी ते धम्म शिकला आणि ते मला कळालं आहे. आता त्याचं पहिली स्टेप म्हणजे ज्ञान उदपादी. मी सगळं ह्या धम्माच्या बाबतीचं ज्ञान, याचा डाटा जे कलेक्शन आहे तो मी पूर्ण पूर्ण जाणून, हे पूर्ण पूर्ण मी समजून घेतलाय, त्याची मला माहिती आहे, सगळं मला माहित आहे, ज्ञात आहे. परंतु त्या धम्म कसा आहे, त्याची गोडी कशी आहे, ते कशी चाखायची हे पाहण्यासाठी, त्याच्यातलं वास्तव काय आहे हे बघण्यासाठी त्या ठिकाणी प्रज्ञेची जरूरत असते. म्हणून मला ज्ञान प्राप्त झाल्यानंतर बुद्ध सांगतात त्यांना पंचम भिकूंना, पंचम भिकू म्हणजे अं कौंडिन्य कौंडिन्य भद्दिय वप्प महानामा अस्वजित, ह्या भिकूंना धम्म जो सांगितला, जसं ते सांगत गेलं त्या प्रत्येक सिरियली त्यांना तो धम्म समजत गेलेला आहे. मग या ठिकाणी पय्या उदपादी, ज्ञान उदपादी नंतर पय्या उदपादी. पय्या किती प्रकारच्या असतात, प्रज्ञा किती असतात? सूतमय पय्या, चिंतनमय पय्या आणि भावनामय पय्या. आता चिं चिंतन सूतमय प्रज्ञा म्हणजे पाच इंद्रिय आणि मन या माध्यमातून जो धम्म आहे ते धम्म, ती जी माहिती डाटा गोळा केलेली असते त्याचं ही माहिती गोळा करणं ही एक प्रज्ञाच आहे. म्हणजे सूतमय प्रज्ञा, ऐकलं, स्पर्श केला, अं नंतर गंध, रस, अं आपण जे म्हणतो ना त्याच्या माध्यमातून पाच इंद्रिय आणि मनामधून हे धम्म घेतला होता, ते गोळा केलं होतं, ते गोळा केलेलं हे मला ज्ञान झालं म्हणतं, ती एक प्रज्ञा आहे. मग ह्या प्रज्ञेवर प्रत्यक्ष.